लग्न म्हणजे दुरून डोंगर साजरे, फक्त दुसऱ्याचं बघायचं आणि मजा घ्यायची, आपण नाही करायचं. तिला मजा यायली.
बिना मेहनतीच चालले ना <laughs> म्हणून तिला मजा यायला लागली.
चला.
तुला दिले की रे? दिले का?
काय खातीये? काय आहे? आणि अशा पद्धतीने आमची वॉटरफॉलची हाऊस फिटलेली आहे. जराही पाणी नाहीये सध्या तर. म्हणजे बाहुबली मधला मामा आहे तिचा.
कटप्पा.
फायनली दोन तासाचं ट्रेकिंग करून ज्या स्पॉटला गेलो, कसं वाटलं जाऊन?
नाही गेलो असं चाललं असतं. आता इशिक झाली ही बाहेर पडल्या म्हणले आबाळच गेले.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर गावाकडच्या सेरीजचा हा आहे तिसरा पार्ट आणि आज आम्ही निघालो शुकाचारीला. तर शुकाचारी देवस्थान आणि त्याचबरोबर आत्ताच नवीन सापडलेला शुकाचारीतला धबधबा, हे दोन पॉईंट्स आम्ही करणार आहे. आणि आमच्यासोबत आज आहे आमचे बाकी पण फ्रेंड सर्कल. ऐ ऐ इकडे ऑलरेडी कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच. आणि हे पण <laughs> ॲक्च्युली म्हणजे न्यूली मॅरिड कपल म्हणून त्यांना आम्ही हळद काढायला बोलवलेलं, तर म्हटलं दोन्ही कामं एकत्रच होऊन जातील म्हणून आमचा ट्रिप पण प्लॅन झाला आहे आणि आता आम्ही निघालोय.
आज पण आहे.
चलो बाबड्या, कुठे चाललोय आपण?
काय पाऊस आला.
आला पाऊस आपण या टायमाला.
कुठे चाललोय?
चप्पल नाही रे.
झोपेतून उठले आमच्या बाबड्या आत्ता. आणि सगळी नवीन नवीन माणसं दिसतात है ना,
गाडी नवीन, माणसं नवीन, सगळंच नवीन आहे ना.
त्यात तुला बघून ती जास्तच घाबरायली हं?
जास्त काय घाबरायचं? चार वेळा आली ना मी तुझ्या घरी, आली का नाही? येणार का माझ्याकडे?
एका कॅडबरीचा प्रश्न आहे बाब्या, कॅडबरी.
तर ही कॅडबरी मिळणार. एवढी मोठी हो फरक
चेहऱ्यावरनं दिसते पाहिजे, पण कशी जाऊ?
त्याला पाहिजे. ये ये
बाबा जा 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 जा, मामा आपलाच आहे, जा कॅडबरी भेटते,
ये
बर कॅडबरी तरी घेऊन ये जा, घेऊन लगेच पळते.
कॅडबरी घेऊन ये.
ये
जा, दोन मिनिट जायचं लगेच यायचं.
ये.
जायचा विचार आहे तिचा.
ते अजून एक पाच मिनिट प्लॅनिंग मध्ये.
पाच मिनिटं देऊच नकोस, येणार ती.
बाबा कॅडबरी मामा.
लाजू नको, मी जाय मी जाय, ये, लाजू नको. कॅडबरी खायला आहे
आलं.
काय ना काय पाहिजे तुला?
पाहिजे पण थोडासा नाही का सेल्फ रिस्पेक्ट.
नको का पाहिजे?
नकोय तर मग गेलीस कशी काय?
आलीस ना माझ्याकडे, लाजू नको.
मामा आपलाच आहे बाबा.
फायनली घेतली.
हा जावा आता, झाले.
तुझं काम झालेलं आहे.
अशा पद्धतीने आपण शुकाचारीला पोहोचलोय. आधी शुकाचारी देवस्थानाचं दर्शन वगैरे घेऊन मग आपण धबधबा कुठे आहे हे पण आम्हाला अजून माहित नाही, ते शोधून मग तिकडे फिरणार आहे. त्यात बरोबर जेव्हा घरी बसतो तेव्हा पाऊस असतो किंवा सावली असते आणि फिरायला आल्यानंतर एवढं ऊन पडलंय.
चांगलं ऊन आहे ते, पाऊस नाही ते.
ना आ- माझा आभाळ पण नाही, पूर्ण क्लिअर आहे.
बघ ना. मग किती वर्षांनी आलात तुम्ही सगळे सांगा?
मी आठवत नाही मला लास्ट कधी आलत.
लग्नानंतर मती गुंग झाली का तुझी?
होय, ही ही तेव्हा ही रोड नव्हतं, पण एवढं मला आठवतंय.
हा, आता हे छान केलंय.
हा, म्हणजे नाही नाही, हे बारक्यापणी मी आलतो, म्हणजे तवा तवा मला एवढं आठवतं ही रोड नव्हतं.
बारक्यापणी. वहिनी तुम्ही?
मला झाले असतील सहा सात वर्ष झाले.
अरे बापरे.
लयच गॅप आहे का?
आणि तुम्ही?
त्याच
लहानपणी आलतो
सगळे लहानपणी.
लहानपणी
आम्ही दरवर्षी
आपणच आहे
झालेलं आहे.
येतोय.
आता हे कारण खरं ह्याच्यामुळे झाली हो नाही आलो नसतो मी इकडं.
बघा, माझ्यामुळे तुम्हाला राधाकृष्णाला पण जायला मिळालं आणि इकडे पण.
होय, नाही चांगलं झालं काय तर.
दोस्ती कामी आली काय?
हा, कामी आली.
हा हा, गर्दी आहे. मला वाटलेलं की श्रावणात फक्त गर्दी असेल, पण भरपूर आहे आज पण. माकडांनी जास्त गर्दी केली इथं. ए तुझे मित्र
हा, माझ हाय. आता देत नाही, देत नाही आता.
का तिला परेशान करायला रे?
तिच्याकडे चॉकलेट घेतले आता. आता चॉकलेट पाहिजे ना? पाहिजे.
माझी मामी देते म्हणा, मामी देते म्हणा.
हा.
चॉकलेट पाहिजे ना?
देते म्हणून. हं? राहू दे.
तिला लय राग आलाय बरं का तुझा, दात ओठ खातीये.
मी आल्यामुळे त्यांना झोपत उठवले.
एकतर दिलं पण चॉकलेट, काढून पण घेतलं,
दोन्ही पण घेतलं, दोन्ही पण चॉकलेट घेतलं.
सगळंच घेतलं चॉकलेट.
काकांनी दिलेलं पण घेत
तर इथं मंदिरात दर्शन वगैरे घेतलंय आम्ही. आता थोडा वेळ बसूया इथेच आणि त्यानंतर मग पुढच्या लोकेशनला निघूया. माकडांची संख्या बघा इथं किती जास्त आहे.
अरे तू खाल्लायस, तुला डबल गेलं. उडा उडा पाहिजे जरा. तुला दिले की रे? दिले का? नाही.
पुढं मागितलं की मग निघायचं मी. पुढं वाढला की मग निघायचं.
हे- एक राहिला तुला. अरे नाही तुला दुसरं
हे बघा, याचा भडंग बघितलाय माकडांनी, ते आमच्या मागे लागलेत दातोट खाऊन.
काय
आणि तू दानशूर आहेस हे त्यांना कळलंय, त्यामुळे ते तुझ्याकडेच येतात.
नाही, एवढं पण नाही.
संपलं खाली असताना.
इथं नाही, इथं नाही चालत आता.
ती खाली होतं काय? इथं नाही आता
मी माझी गुडदाणी तर नाही बाबा देणार.
तू दाखवा लागलाय त्यांना.
हो, हिच्या हिच्याकडे आहे, हिच्याकडे ये. हो, हिच्याकडे जा लवकर.
चला चला.
चला.
चला तर दर्शन वगैरे घेऊन आणि प्रसाद वगैरे घेऊन आम्ही आता निघालो वॉटरफॉलकडे. अरे माकडं मागे आली काय?
नाही येत तुझं नाही कुठं जाय.
आणि ते आता शोधून आम्हाला तिकडे जायचं आणि वीस मिनटं तिथं चालावं लागणार आहे. असा रोड आहे, डायरेक्ट तिथंपर्यंत गाडी पण नाही जाऊ शकत.
आत्ताच दम भरलाय.
आणि आत्ताच आमचा दम भरलाय <laughs> त्यामुळे पुढची हालत माहीत नाही. आवडलं बाबड्या तुला? आवडलं? कुणी दिली तुला भेळ? मामीनी.
हा, आता कुठं जाऊन.
रस्ता तिकडं वाडीत आहेच तर मग.
किती वेळ झाला आम्ही रोड शोधतोय, एकदम ऑफ रोडिंग आहे इकडे. टू व्हीलरच बेस्ट आहे या रोडला.
हा, या रोड साठी टू व्हीलर. आणि आमचा बाप या इथं झोपण्याचा प्रयत्न करत आहे दाबून.
घेऊन आलो.
हे एवढे खड्डे खड्डे आहेत की तिची झोप पण होईना बिचारीची.
या गाड्या तर तकडं असेल बहुतेक.
हा हा
इग्नोर करून दे. चला
मला इग्नोर केलं का?
मला वाटतं दादा विचारते म्हणून मी कॅमेरा लावलाय.
सगळे तिकडे चाललेत म्हणलं तिकडेच असणार आहे.
बाय तू विचार
चला
बघा, एक सुईला आपण एवढं भेटते.
कणीसच असणार की आता वॉटरफॉल कडे.
कणीस काय असत?
कणीस, कॉर्न, Sweet corn.
मक्याचं कण.
नाही नाही, कणस असते ते, कणीस नसते.
एक कणीस असतं, भरपूर कणस असतात. मी कणीस घेणार आहे. तुम्हाला कणीस पाहिजे तर कणस पाहिजे?
बाळू, गाडी आपल्याला इथंच दाबायला लागणार.
कणस. हो बघा नवऱ्याची साईड ओढतायत लगेच. कुल्फीवाले काका आहेत वाटतं.
कुल्फी नाही, क्रेट आहे ती.
तसल्यातच कुल्फी असते.
क्रेट मध्ये कुठनं कुल्फी असत?
कुल्फी असते त्याच्यात,
अरे ते डबा असतोय कुल्फीचा.
लाल कलरचाच असतो ना.
लाल कलरची हर गोष्ट डबा नसते.
ए पलीकडे बघ.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहे. वॉटरफॉलचं लोकेशन आम्हाला मिळालंय आणि गाडी वगैरे पार्क करून इथून अजून पुढे चालत जावं लागणार आहे.
त्या मावकडे त्या मावकडे
काहीतरी दहा पंधरा मिनिटाचा रोड आहे, तर आता तिकडे जाऊयात.
चला वडापाव
आणि इथं आल्याला खायला वगैरे तर भेटले.
माव माव
काय मामा वडापाव देणार आहे?
माव तुझ्याकडे जायचं आहे. वडापाव खाणार आहेस का नाही?
वडापाव पाहिजे ना तुला?
वडापाव खाणार आहे ना?
हे बघा इथं वडापावचे गाडे वगैरे पण आहेत. कधीपासून वॉटरफॉल सुरू झालंय?
एकोणीस तारखेपासून.
एकवीस तारखेपासून. आता एकोणीस मे.
एकोणीस. हम्म.
अच्छा. आणि तुमचा गाडा इथं कधीपासून आहे?
एकोणीस तारखेपासून.
रोज असतो इथं? सकाळी कितीला येता
अं, सव्वा दहा वाजता.
आणि संध्याकाळी कितीला जाता?
संध्याकाळी साडेसहा.
तोपर्यंत पब्लिक असते.
होय.
गर्दी आहे का आता?
होय.
आणि पाणी भरपूर आहे का?
गर्दी अशी दावा गाडी गाड्याची गर्दी झाली, माणसं दावा.
फोर व्हीलर पेक्षा टू व्हीलर घेऊन जास्त आले तिकडे लोक.
आणि प्रेफर हीच आहे की टू व्हीलरनच या, फोर व्हीलर घेऊन येऊ नका.
टू व्हीलरच बेस्ट आहे ह्या रोडसाठी तरी. हा
आणि थार असली तर घेऊन या, चालते, थार चालते.
बघ, मी दोन वर्षात थारच घेऊन येते आता.
हा,
कार किंवा बोलेरो चालेल.
गावकऱ्यांसाठी ही रेग्युलर स्पॉट आहे.
नॉर्मल आहे,
हा,
काय आता पन्नास एक माणूस आहे डोंगरात या,
पिकनिक स्पॉट आता बनला.
आता आपलं कसं झालं, आपण पहिल्यांदा आली त्यामुळे आपल्याला काहीतरी नवीन वाटतंय.
हा
पण आम्हाला त्याचा
रोजच येत आहे.
विचार
जाऊ द्या, काकांना नवीन बिझनेस मिळाला इथं.
हे रोजी रोटी झाली हो.
हा
मागल्या वर्षी होता का?
होय.
मागल्या वर्षी बस नाही.
काय खातीये तू? काय खातीये? काय आहे? वडापाव कुठे आहे तो? नुसता पाव आहे, वडा कुठे आहे? तर आता खाऊन पिऊन पेट पूजा करून आम्ही निघालोय तर वॉटरफॉलकडे.
मी मी नाही
रोडला गाडी लावून इथून दीड किलोमीटर आपल्याला आतमध्ये चालत जावं लागतंय. सो एक दहा पंधरा मिनिटाचा रोड आहे. तर हा बघा रोड पण असा आहे. चला या स्पीडने कधी पोहोचणार आपण?
आता चालल्यास पुढे चढ लागल्या ना, थांबू नको म्हणजे झालं.
आता थांबायचं नाही. जबरदस्त व्ह्यू आहे बघा, असं म्हणजे समुद्रातच आल्यासारखं वाटायला लागलंय. अज्ञात बेट. बबडीची आणि मामाची मस्ती चालू झाली. आम्ही एकदम ऑफ सीझन म्हणजे जेव्हा पाऊस थांबलाय तेव्हा इकडे आलोय. आणि जाता जाता एवढं निगेटिव्ह फीडबॅक पण मिळायला लागलेत, पुढं पाणी नाही पाणी नाही, पण हार मानायची नाहीये. का तर मी गेल्या वर्षीपासून ठरवते इथे यायचं यायचं, आणि आज योग आलाय तर ॲटलिस्ट वॉटरफॉल कुठे आहे हे तर बघूनच जाणार मी. बबडीचा मामा थकला.
थकलो नाही, त्याला वर घेतो आता. बस वर आता.
बस. <laughs>
तिला मज्जा यायली.
बिना मेहनतीच चालले ना <laughs> म्हणून तिला मजा यायला लागली.
लग्नाच्या आधी आपण एखादी ट्रिप काढायला पाहिजे होती.
आता ते योगायोग जुळून आली म्हणून.
तू पूर्ण म्हणजे लग्नाच्या महिन्यात सांगितलंस एवढा हे आहेस अरे तू.
आता ठरलंच तर तुला काय म्हटलं मी, लग्न ठरले ठरले तुला सांगतो. एकदम
लग्न म्हणजे दुरून डोंगर साजरे, फक्त दुसऱ्याचं बघायचं आणि मजा घ्यायची, आपण नाही करायचं.
मत काय अशा वाटच.
इथं खरंच प्री वेडिंग वगैरे शूट टाईप मध्ये लय छान होऊ शकतं. म्हणजे आता पण आपण शूट करू शकतो इथं. थांबा मग लागले फोटो काढून घेते मी.
<laughs>
चांगलं आयुष्यात परत ट्रेकिंगला पाठवणार नाही कोण मला.
आता पण पाठवणार नव्हती, तुझं पप्पा म्हणत होत दगड वगैरे बघून जावा.
बाबे नुसतं आपण फोटो असतो सगळे.
<laughs>
बबड्या मज्जा येते, मज्जा येते.
ही बघ मजा काढल्या माझी.
खरं मजा तिला मजा येतच असणार आहे. तिला काय येत का आपण, तिला काहीच काम नाही.
महाराणी सारखी बसून आल्या निवांत.
हा, राणीच्या वरच काम तिचं चालू आहे.
बाहुबली, बाहुबली मधला मामा आहे तिचा.
कटप्पा मामा.
हॉनेस्ट रिव्ह्यू द्या.
ऑनेस्ट रिव्ह्यूज नाहीत माझ्याकडे, काय द्यायचं आहे आता. हे बघून मला टेन्शन आले, आपण एवढ्या लांब ट्रॅक करून आली, काय म्हणून आली इथे. आमचं पाईपलाईन सगळं ह्याच्यापेक्षा जास्त पाणी देतंय हिरीतनं.
जाऊ दे, वॉटरफॉलची चुकी नाही, आपण चुकीच्या टाइम मध्ये आलोय तिथं.
हा तेवढा आहे. आता कसं आहे, वर आभाळ सकट नाही, पूर्ण ऊन पडले. आता ह्याच्यामुळे पडले का काय मला माहित नाही, पण एवढ्या पाण्यानं काहीच होत नाही, एन्जॉयच नाही काय.
वहिनी कसं वाटलं वॉटरफॉलला येऊन? वाटतं की वर कोणीतरी थांबले आणि वरून पाणी ओततंय.
घागऱ्यातनं पाणी ओतलं असतं ना, जास्त पडलं असतं पाणी असं वरनं.
तरी पण बघा एन्जॉय थांबत नाही पोरांचा.
होय.
आणि अशा पद्धतीने आमची वॉटरफॉलची हाऊस फिटलेली आहे. जराही पाणी नाहीये सध्या तर, म्हणजे खूपच थोडं आहे आणि त्यात पण पब्लिक एवढं मध्ये आहे की साधा एक फोटो किंवा व्हिडिओ करायला नाही मिळालाय.
थांबा थांबा.
तर आता रिटर्न निघालोत आम्ही. चला चला.
भाऊ निसटला एक सट्ट घेऊन निसटलेला. चल की, काय झालं,
पाणी पूर्ण कमी झालं.
काय झालं, तिकडं जाणार आहे हा?
मी आलतो ना त्या टायमाला, लय पाणी होतं.
आता काय झालं,
वरती जाताना एवढं काय वाटलं नाही, पण खाली उतरताना इथून खरी आमची परीक्षा सुरू झाली आहे.
आता घाम फुटला,
जरा जरी तोल गेला तर मग पुढचे सगळेच गेले.
संपलं संपले. माझं टोल गेलं तर तुझं तर खरं संपलं, पुढच्याच माहित नाही.
कसली मोठी मोठी दगड आहेत बघा.
तीन पटीला पण काय
तर फायनली दोन तासाचं ट्रेकिंग करून ज्या स्पॉटला गेलो, कसं वाटलं जाऊन?
नाही गेलो असतं, चाललं असतं. मी तुला आधी म्हणत होतो
हे सुखी आत्मा राहिले, हे आलेच नाहीत, गाडीत थांबलेले आणि ते चांगलं झालं. म्हणजे तसं एवढं वाईट पण नव्हतं, पण पूर्ण हा धबधब्याला जाणं थोडंसं हे झालं, पण बाकी जातानाचा वे किंवा तिथलं जे तलाव होतं ते भारी होतं, नेचर भारी होतं.
पाणी नव्हतं. हा बाकीच तलाव एक नंबर आहे, तलाव मला आवडलं.
हा तलावावरच खरं तर बसायला पाहिजे होतं आपण.
होय तेच आवडलं आपल्याला.
आणि ट्रेकिंग झालं, पण मेन धबधब्याला काहीच पाणी नव्हतं. म्हणजे आम्ही चुकीच्या टाइम मध्ये आलो त्यामुळे आपल्यासोबत हे झालं.
हम्म पावसात हा आता इशी कसं झालं, ही बाहेर पडल्या म्हणले आभाळच गेले.
पावसात असू शकतं.
<laughs> आता ते काय माहित नाही कारण काय आहे, पण आता पाऊसच नाही त्यामुळे पाणी कमी झाले.
जाऊ दे, आपण परत पाऊस पडल्यानंतर एकदा येऊयात.
हा एकदा येऊ. मावचं काय काय झाले,
काय
मावच काय आहे?
बबड्या, तुला मज्जा आली? मज्जा आली का तुला? मज्जा आली का सांग बरं. चला आता निघायचं का? आम्ही वॉटरफॉल वरून म्हणजे जाताना इतका कच्चा रोड होता, त्यामुळे आम्ही तिकडून त्या रोडने रिटर्न न येता डायरेक्ट असा भिवघाटकडूनचा रोड होता, तर भिवघाटवर आलो. आणि आता इथं आल्यानंतर आम्हाला काहीतरी थंड खायची क्रेविंग झाली, म्हणजे मला आणि याला फक्त
तुझ्यापेक्षा नाही, बबडीला पण.
बबडीचं लक्ष बबडीचं लक्ष
आणि बबडीला.
बबडीच जास्त आहे.
आधीच आहे.
लक्ष तिकडेच आहे. तरी तर
आणि कधी नाही ती सकाळपासून आत्ता आल्या, हिला आईस्क्रीमच हे दाखवलंय.
आईस्क्रीम देतो म्हटल्यानंतर
हा, आम्हीच दाखवले हिला आईस्क्रीमच.
बबड्या
आईस्क्रीमच आहे तो काय आईस्क्रीम आहे?
नाही,
आहे काय आईस्क्रीम?
तू डाएटच कर, मी खाऊन घेते. मी आता पुण्याला गेल्यावर डाएट चालू करणार आहे, जिम पण लावणार,
तुला डाएटची गरज नाही रे, डाएटची गरज मला आहे.
ती आधीच खूप पैसे आहे, आणि डाएट करणार आहे
हा ना, अजून डाएट.
हेल्दी डाएट.
का? पाणीपुरी खाणार आहे? अजून एक खाणार आहे.
मग घाई कशाला झाली लग्नाची रे?
हाय म्हणजे इशे कसं फ्लो फ्लो मध्ये झालं म्हणून.
अयो. तर आता आम्ही घरी आलोत आणि मेन ज्यासाठी बोलवलं होतं आम्ही हळद काढायला दोघांना. देवदर्शन वगैरे करून झाल्यानंतर आत्ता बघा नॉनव्हेज खाता येते.
आधी खायला येत नाही म्हणून आता खायला लागले. गणपती अस्कर अस्कर.
आमच्या इकडे हळद काढणं म्हणजे जसं लग्नाआधी केळवण असतं ना, तसं लग्नानंतर नवरा नवरीला जेवायला बोलवलं जातं आणि त्यांना हळदी कुंकू वगैरे केलं जातं. आणि अशा पद्धतीने हा व्लॉग पण मी इथेच एंड करते. तर व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो बाय.